नमस्कार. तर आज म्हण घेऊया, भ्रमाचा भोपळा फुटणे. अर्थ अगदी सोपा आहे. चुकीचे समज किंवा चुकीच्या कल्पना, गैरसमज दूर होणे. आता अर्थ सांगते हं. रोज एक सोन्याचा अंड देणाऱ्या कोंबडीच्या पोटात भरपूर सोन्याची अंडी असतील असे म्हणून त्या मालकाने त्या कोंबडीचे पोट फोडले, परंतु आत काय निघालं? म्हणजेच त्याच्या भ्रमाचा भोपळा फुटला. किंवा परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळाल्यानंतर आपण अगदी चांगले आयुष्य उपभोगू, आपण खूप श्रीमंत होऊ, आपल्याला चांगली नोकरी लागेल असे त्याने म्हणले, पण अभ्यास केला नाही. आणि जेव्हा परीक्षेचा रिझल्ट लागला तेव्हा मात्र त्याच्या भ्रमाचा भोपळा फुटला. किंवा लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र बहिणींबरोबरच आर्थिक क्षमता चांगल्या असलेल्या बहिणींनी सुद्धा त्या योजनेचा लाभ उठवला आणि पैसे लाटले. परंतु जेव्हा सरकारला हे कळलं तेव्हा मात्र त्या बहिणींच्या भ्रमाचा भोपळा फुटला. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.